ठाकरे बंधूंची युती झाल्यास याचा त्यांना किती फायदा होणार, या संदर्भातला एक सर्वे समोर आलाय. दोन्ही बंधू एकत्र आल्यास आगामी पालिका निवडणुकीत चोपन्न टक्के मत ठाकरे बंधूंना मिळतील असा अंदाज सर्वेतून व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान या सर्वेचा दाखला देत भास्कर जाधवांनी भाजपवर टीका केली आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्रही बदलेल. मात्र दोन्ही भावांनी युतीबाबत कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाहीये. दरम्यान दोन्ही बंधू एकत्र आल्यास आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंच्या युतीला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पालिका निवडणुकीत जवळपास चोपन्न टक्के मत ठाकरे बंधूंना मिळतील असा सर्वे समोर आलाय. या सर्वेचा दाखला देत भास्कर जाधव यांनी भाजपवर निशाणा साधलाय. ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात अपराजित आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडचाच दबदबा असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. मराठी माणसांसाठी रा ठाकरे कुटुंबांनी जो संघर्ष केलाय त्याची तुलना कोणासोबतच होऊ शकत नाही असं म्हणत राऊतांनी मोदी शहांवर टीका केली आहे. तर तिकडे उदय सामंतांनी पुन्हा एकदा राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीसंदर्भात एक मोठा दावा केलाय. उद्धव ठाकरेंच्या अटी राज ठाकरेंना मान्य नाही, त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र येणार नसल्याचं उदय सामंतांनी म्हटलंय. तसंच देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन राज ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केल्याचंही उदय सामंत यांनी म्हटलंय. राज्यात पालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, त्यामुळे महायुती आणि मविआकडून मोठ बांधणी सुरू आहे. त्यात राज ठाकरेंना मुंबईत सोबत घेण्यासाठी देखील पक्षांमध्ये चढाओढ सुरू असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी काळात राज ठाकरे कुणासोबत निवडणुकीच्या मैदानात उतरणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.